प्रश्न क्रमांक एक, मूर्तिपूजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. ऑप्शन ए मूर्तिभंजक, ऑप्शन बी अमूर्त, ऑप्शन सी मूर्तिकार, ऑप्शन डी मूर्तिचोर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए मूर्तिभंजक. प्रश्न क्रमांक दोन, सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी शब्द लिहा. ऑप्शन ए आजूबाजूला, ऑप्शन बी नसती उठाठेव, ऑप्शन सी हमरी तुमरी, ऑप्शन डी अघळ पघळ. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नसती उठाठेव. प्रश्न क्रमांक तीन, उंबराचे फूल या अलंकारिक शब्दासाठी पर्यायातून योग्य शब्द निवडा. ऑप्शन ए मोठे फूल, ऑप्शन बी दुर्मिळ वस्तू, ऑप्शन सी सहज मिळणारी वस्तू, ऑप्शन डी झाड. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दुर्मिळ वस्तू. प्रश्न क्रमांक चार, लोटांगण घालणे म्हणजे काय? ऑप्शन ए जमिनीवर लोळणे, ऑप्शन बी शरण जाणे, ऑप्शन सी लाचार होणे, ऑप्शन डी लोटणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी शरण जाणे. प्रश्न क्रमांक पाच, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. ऑप्शन ए पथ्य, ऑप्शन बी मिथ्य, ऑप्शन सी काथ्या, ऑप्शन डी अमूर्त. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मिथ्य. प्रश्न क्रमांक सहा, पुढील म्हण पूर्ण करण्यासाठी पर्यायी शब्द शोधा. डॅश डॅश पहावे बांधून, लग्न पहावे करून. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी घर. प्रश्न क्रमांक सात, अंबर या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. ऑप्शन ए Akash, option B Santosh, option C Ambuj, option D Lochan. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए आकाश. प्रश्न क्रमांक आठ, नाशिवंत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडा. ऑप्शन ए क्षणिक, ऑप्शन बी जातिवंत, ऑप्शन सी दीर्घायुषी, ऑप्शन डी अविनाशी. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अविनाशी. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. बोटे मोडणे. ऑप्शन ए रागावणे, ऑप्शन बी चरफडणे, ऑप्शन सी आकार आकडे मोजणे, ऑप्शन डी दुखापत करणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी चरफडणे. प्रश्न क्रमांक दहा, खालील म्हण पूर्ण करा. टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला डॉट डॉट येत नाही. ऑप्शन ए दगडपण, ऑप्शन बी मोठेपण, ऑप्शन सी देवपण, ऑप्शन डी सौंदर्य. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी देवपण. प्रश्न क्रमांक अकरा, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. केलेला उपकार जो जाणत नाही असा. ऑप्शन ए कृतज्ञ, ऑप्शन बी कृतज्ञ, ऑप्शन सी निरीच्छ, ऑप्शन डी कर्मयोगी. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए कृतघ्न. प्रश्न क्रमांक बारा, खालील नामासाठी योग्य ध्वनिदर्शक शब्द निवडा. वाघाची डॅश डॅश. ऑप्शन ए हंबरणे, ऑप्शन बी डरकाळी, ऑप्शन सी खिंकाळणे, ऑप्शन डी गर्जना. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी डरकाळी. प्रश्न क्रमांक तेरा, मधुकर शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए सखा, ऑप्शन बी मधुर, ऑप्शन सी मधमाशी, ऑप्शन डी भ्रमर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी भ्रमर. प्रश्न क्रमांक चौदा, पडछाया या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडा. ऑप्शन ए प्रतिबिंब, ऑप्शन बी पडसाद, ऑप्शन सी छाया, ऑप्शन डी पडताळा. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी छाया. प्रश्न क्रमांक पंधरा, गळ घालणे म्हणजे काय? ऑप्शन ए गळ्यात घालणे, ऑप्शन बी फार आग्रह करणे, ऑप्शन सी मासे धरणे, ऑप्शन डी बुडालेली वस्तू शोधणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी फार आग्रह करणे. प्रश्न क्रमांक सोळा, पुढील म्हण पूर्ण करा. डॅश डॅश तेथे देव. आणि ब ऑप्शन आहे ऑप्शन ए भक्ती, ऑप्शन बी भाव, ऑप्शन सी पूजेचे सामान, ऑप्शन डी मंदिर. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भाव. प्रश्न क्रमांक सतरा, इच्छिलेली वस्तू देणारे झाड या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द निवडा. Option A Kamdhenu, option B Chintamani, option C देवगाय, option D कल्पवृक्ष. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कल्पवृक्ष. प्रश्न क्रमांक अठरा, खालील नामासाठी योग्य ध्वनिदर्शक शब्द निवडा. कोल्ह्यांची डॅश डॅश. ऑप्शन ए ओरड, ऑप्शन बी कावकाव, ऑप्शन सी भुंकणे, ऑप्शन डी कोल्हे कुई. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी कोल्हे कुई. प्रश्न क्रमांक एकोणवीस, खाली दिलेल्या अर्थापैकी विरजण घालणे या वाक्यप्रचाराचा कोणता अर्थ आहे? ऑप्शन ए काहीही न चालू देणे, ऑप्शन बी नष्ट करणे, ऑप्शन सी निरुत्साही करणे, ऑप्शन डी बदल करणे. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी निरुत्साही करणे. प्रश्न क्रमांक वीस, उपभोग या शब्दाला समानार्थी शब्द द्या. ऑप्शन ए मंगल, ऑप्शन बी ऐहिक सुख, ऑप्शन सी समाधान, ऑप्शन डी आनंद. आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ऐहिक सुख.